रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, झुला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे.
जाडरबोबलाद, तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मोठे मताधिक्य देणार, माजी पंचायत समिती सदस्य सोमण्णा हाक्के यांनी दिली माहिती. जाडरबोबलाद, तालुका जत, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मोठे मताधिक्य देणार असल्याची माहिती माडग्याळ येथील माजी पंचायत समिती सदस्य सोमण्णा हक्के यांनी दिली. जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विलासराव जगताप यांनी माडग्याळ येथे भेट दिली. यावेळी त्यांच्या समवेत माडग्याळ येथील माजी पंचायत समितीचे सदस्य सोमण्णा हक्के, त्यांच्या समवेत युवा नेते माननीय संग्राम जगताप, माडग्याळ येथील माननीय भारत सावंत, आप्पा सावंत यांच्यासह अनेक युवक नेते यावेळी खास करून उपस्थित होते- होते. यावेळी बोलताना सोमण्णा हक्के म्हणाले, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका असून माडग्याळ व परिसरातील आठ गावामध्ये म्हैसाळचे पाणी आले नाही. त्यामुळे अपक्ष उमेदवार माननीय विशाल पाटील यांनी माडग्याळ परिसरामध्ये म्हैसाळचे पाणी देण्याची ग्वाही यावेळी दिली असून त्यांना माडग्याळ जिल्हा परिषद मतदारसंघातून मोठे मताधिक्य यावेळी देणार असल्याची माहिती माननीय सोमण्णा हक्के यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.